नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला गावरान पद्धतीने काळ्या मसाल्यातील झणझणीत अंड्याचे कालवण करून दाखवणार आहे. अगदी तर्रीदार आणि स्वादिष्ट असे हे अंड्याचे कालवण कसे करायचे हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि माझ्या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदाच आले असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, त्यामुळे माझे व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला बघायला मिळतील. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे सहा अंडे घेतले आहेत, तर त्यामध्ये अंडे बुडतील एवढं पाणी घालून घेऊया. हे अंडे आपल्याला उकडून घ्यायचे आहे. मध्ये अर्धा चमचा मीठ घालूया, त्यामुळे अंडे उकडताना ती फुटत नाहीत. ही खास टीप आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया आणि आता हे अंडे उकडायला ठेवूया. दहा मिनिट ही अंडी उकडून घ्यायचे आहे. दहा मिनिटात ती अंडी शिजतात. अंडी उकडत आहेत तोपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊया. अंडी उकडत आहेत तोपर्यंत आपण कांदे भाजून घेऊया. त्यासाठी मी इथे दोन कांदे असे ठेचून त्याचा मधला देठ काढून घेतलेला आहे. आता आपण हे गॅसवर काळे होईपर्यंत भाजून घेऊया. उलटपालट करून भाजून घ्यायचे आहे. कांदे आता चांगले भाजून झालेले आहेत. आता आपण गॅस बंद करूया आणि कांदे काढून घेऊया. मसाल्यासाठी मी एक मोठा खोबऱ्याचा तुकडा त्याचे असे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. अर्धा इंच आल्याचे तुकडे घेतले आहेत. दहा पंधरा लसूण पाकळ्या घेतल्या आहेत. भाजलेला कांदा घेतला आहे. स्वच्छ धुवून मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे आणि मी इथे थोड्याशा कोथिंबीरीच्या पोळ्या काड्या सुद्धा घेतलेल्या आहेत, त्यामुळे रश्श्याची चव खूपच छान लागते. आता एका तव्यावर दोन तीन चमचे तेल टाकून आपण हा मसाला भाजून घेऊया. अगोदर खोबरं टाकूया. खोबरं आता लालसर झालेलं आहे. आता आपण हे याच ताटामध्ये काढून घेऊया. आता याच पद्धतीने आलं, लसूण आणि कांदा भाजून घेऊया. कोथिंबीर सोडून आता हे सर्व मसाले भाजून घेऊया. आलं, लसूण आणि भाजलेला कांदा भाजून घेऊया. तुम्हाला रस्सा थोडासा जास्त करायचा असेल तर तुम्ही यामध्ये हरभऱ्याची डाळ एक चमचा किंवा फुटाण्याची डाळ घालू शकता आणि ते सुद्धा याबरोबरच भाजून घ्यायचं आणि वाटून घ्यायचं आहे. आता हा मसाला भाजून झालेला आहे. आता याच ताटामध्ये हा काढून घेते. आता हा मसाला गार झाल्यानंतर मिक्सरमधून थोडंसं पाणी घालून बारीक वाटून घ्यायचा आहे. मसाला बारीक वाटून घेतलेला आहे. अंडे उकडून झालेले आहेत. आता आपण हे सोलून घेऊया. आता अंडे गार पाण्यात घालूया, म्हणजे सोलताना आपल्याला ते गरम लागणार नाही. तर अशा पद्धतीने अंडे सोलून घेऊया.
अंडी उकडवताना मीठ घातल्यामुळे एकही अंड फुटत नाही. तुम्ही आता बघितलंच असेल. आता या पद्धतीने मी सर्व अंडी सोलून घेते. सगळी अंडी सोलून घेतलेली आहे. आता या अंड्यांना आपण असं कट देऊन घेऊया, म्हणजे मसाला आतपर्यंत पोहोचेल. असं दोन्ही बाजूनी अशी कट देऊन घेऊया. बघू शकता या पद्धतीने. आता या सर्व अंड्यांना मी अशी काप देऊन घेणार आहे. बघू शकता सर्व अंड्यांना काप देऊन घेतलेले आहेत. अगदी थोडीशी हळद, अर्धा छोटा चमचा लाल मिरची पावडर आणि अर्धा चमचा घरगुती मसाला घातलेला आहे. आणि अगदी थोडंसं चवीपुरतं मीठ टाकूया. आणि आता ही अशी अंडी हलवून घ्यायची आहे, म्हणजे व्यवस्थित सगळीकडे मसाला लागेल. असं फक्त ताट फिरवत राहायचं आहे. सर्व अंड्यांना मसाला कोट झालेला आहे. मी इथे कढाई घेतलेली आहे, तर त्यामध्ये दोन चमचे तेल घालूया आणि ही अंडी घालूया. ही अंडी दोन तीन मिनिट फ्राय करून घ्यायची आहे. बघू शकता आता अंडी गोल्डन ब्राऊन झालेली आहे. तर आपण ती ताटामध्ये काढून घेऊया. आता याच तेलामध्ये अजून थोडंसं तेल घालूया. एक टेबलस्पून तेल घालूया. चिमूटभर हिंग घालूया. अर्धा छोटा चमचा हळद, तीन चमचे लाल मिरची पावडर आणि दोन चमचे गरम मसाला घालूया. दोन चमचे घरगुती गरम मसाला घालूया. मसाल्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता एकदा हलवून घेऊया आणि आता यामध्ये वाटून ठेवलेलं वाटण घालूया. आणि आता हा मसाला तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. मसाल्याला आता तेल सुटायला लागलेलं आहे. आता यामध्ये पाणी घालूया. मी इथे मिक्सरमध्ये जे मसाला लागला होता त्याचंच पाणी विसळून घेतलेलं आहे. ते अगोदर यामध्ये घालूया थोडंसं आणि अजून थोडंसं पाणी मी यामध्ये घालते आहे. तुम्हाला रस्सा कितपत पातळ हवा आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि चार पाच मिनिटे उकळून घेऊया. तुम्हाला रस्सा जास्त हवा असेल तर तुम्ही यामध्ये एक चमचा हरभऱ्याची डाळ किंवा फुटाण्याची डाळ वाटून घालू शकता मसाला करतानाच, म्हणजे रस्सा चांगला दाटसर होतो. गॅसच्या लो फ्लेमवर चार पाच मिनिटं रस्सा चांगला उकळवून घेतलेला आहे. आपण रस्सा जेवढा छान उकळवतो तेवढी त्याची चव वाढते. आणि आता यामध्ये अंडी घालूया.
आणि परत एकदा चार पाच मिनिटे हा रस्सा उकळवून घेऊया. चवीनुसार मीठ घालूया आणि एकदा मिक्स करून घेऊया. अंड्याची करी पुन्हा एकदा चार पाच मिनिटे उकळवून घेतलेली आहे आणि मस्त गावरान पद्धतीने केलेली ही काळ्या मसाल्यातील झणझणीत अंड्याची करी तुम्ही भाकरी, चपाती, भाताबरोबर खाऊ शकता. आता आपण या अंड्याचे कालवण काढून घेऊया. तुम्ही एकदा ह्या पद्धतीने अंड्याचे कालवण करून बघा, तुम्हाला ते नक्कीच आवडेल. तुम्ही एक चपातीऐवजी नक्कीच दोन ते तीन चपाती खाणार. ही अंड्याची करी खाऊन तुमचे पोट भरेल पण मन भरणार नाही. तुम्ही एकदा ह्या पद्धतीने अंड्याचे कालवण करून बघा, तुम्हाला ते नक्कीच आवडेल. तुम्ही एक चपातीऐवजी नक्कीच दोन ते तीन चपाती खाणार. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटद्वारे जरूर कळवा आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.